एक वर्षाआधी आमच्या इथे पंजाबी परिवार राहण्यासाठी आला. त्यांच्या घरात नवरा बायको आणि त्यांची एक मुलगी राहत होती. त्या बाईचं वय पस्तीस वर्ष असावं. तिची उंची पाच फूटच्या दरम्यान असावी. ती खूप आकर्षक स्त्री होती. पहिल्या नजरेतच मला ती खूप आवडली होती. मी जेव्हा रात्रीचं जेवण करून फिरण्यासाठी घरातून निघायचो तेव्हा ती दिसण्यासाठी त्यांच्या घराच्या खाली फिरायचो. कधीकधी तिच्या नजरेला नजर मिळत होती तेव्हा ती नजर वाकडी करून निघून जायची. हळूहळू दोन वर्ष होऊन गेली, पण त्या पंजाबी बाईने माझ्याकडे नजर वर करून कधी बघितलं देखील नाही. त्या दोन वर्षात मला तिचं फक्त नावच समजलं होतं. तिचं नाव एकता होतं. काही दिवसांनी एकताच्या मुलीने बारावी पास केली आणि तिने बीकॉमसाठी ॲडमिशन घेतलं. तिच्या मुलीचं नाव गुंजन होतं आणि आता ती एकोणीस वर्षांची झाली होती. ती तिच्या तारुण्यात तिच्या आईपेक्षाही सुंदर दिसत होती, अगदी हिरोईनसारखी. मग मी आता एकताला सोडून तिच्या मुलीला बघू लागलो होतो. स्वप्न ज्यांची साकार होतात, जी स्वप्ने बघतात, जिथे आस असते तिथे रस्ता मिळतो. एक दिवस मी आणि माझी बायको बाहेरून येत होतो. एका ठिकाणी सिग्नल बघून मी गाडी थांबवली. तेव्हा माझी नजर एकता आणि तिची मुलगी गुंजन यांच्यावर पडली. त्या गाडीची वाट बघत होत्या. त्या दिवशी बसचा संप होता आणि ऑटोही मोठ्या मुश्किलीने मिळत होती. संधीचा फायदा घेत मी माझ्या बायकोला म्हणालो, त्या बघ दोघी, आई आणि मुलगी, त्या आपल्याच एरियामध्ये राहतात ना? माझी बायको म्हणाली, ही तर मल्होत्रांच्या बंगल्यावर रेंटवर राहते. आपण त्यांना आपल्या गाडीत घेऊया का? आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. मग मी माझ्या बायकोला म्हणालो, चालेल, तसंही आपण देखील घरीच निघालो आहोत, जाता जाता त्यांना ड्रॉप करू. माझ्या बायकोच्या सांगण्यावरून त्या दोघी माझ्या गाडीत बसल्या. त्या घामाने पूर्ण भिजल्या होत्या. मग मी गाडीतला एसी फुल केला. तसा त्यांना आराम मिळाला हे त्यांच्या चेहऱ्याकडे बघून स्पष्ट दिसत होतं. मी आरशातून एकतावर नजर ठेवून होतो. मी गॉगल घातल्यामुळे कोणाला काहीच कळत नव्हतं. थोडे पुढे आल्यानंतर फळांची दुकाने लागली. मी माझ्या बायकोला फळे घेण्यासाठी सांगितलं. ती गाडीतून उतरल्यावर मी एकता आणि गुंजनसोबत गप्पा मारू लागलो आणि माझी बायको फळं घेऊन आल्यावर आमच्या गप्पा बंद झाल्या. थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचलो. दुसऱ्या दिवशी मी एकताच्या घरासमोरून भटकू लागलो. मग कुठे तिसऱ्या दिवशी मला एकता दिसली. ती मार्केटमधून घरी निघाली होती. मग मी तिच्याकडे गेलो आणि गाडी थांबवली. काच खाली करून एकताला म्हणालो, मीही घरीच चाललो आहे, चला तुम्हाला सोडतो. ऊन खूप असल्यामुळे तीही लगेच तयार झाली. एकता माझ्या बाजूच्या सीटवर येऊन बसली. मी तिला घराच्या जवळ ड्रॉप केलं. आता कधी कधी मी एकताला माझ्या गाडीतून घरी ड्रॉप करत होतो. असं बऱ्याचदा झालं होतं. त्यामुळे तिचे रोजचे वीस रुपये वाचत होते आणि तिला ऑटोच्या धक्क्यापासून आरामही मिळत होता. मग आम्ही एकमेकांचे कॉन्टॅक्ट नंबर शेअर केले. एकता आता मला रोज फोन करून विचारत होती की तुम्ही येत आहात ना? असेच दिवस जात होते आणि पावसाचे दिवस सुरू झाले.
एक दिवस एकता माझ्या गाडीत बसली आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. मग मी माझी गाडी एका प्रसिद्ध चहाच्या टपरीवर थांबवली आणि मी दोघांसाठी एक एक प्लेट स्पेशल भजी आणि चहा ऑर्डर केला. एकताला ते खूप आवडलं. तोपर्यंत पाऊस थांबला आणि आम्ही घरी पोहोचलो. आता आठवड्यातून एकदा मी तिला घेऊन नवीन नवीन ठिकाणी स्पेशल डिश खाण्यासाठी घेऊन जात होतो. मग एक दिवस मी एकताला म्हणालो, आपण मूव्ही बघायला जाऊयात. तेव्हा ती म्हणाली, मला घरी जायला उशीर होईल. मी म्हणालो, आपण इंटरवलमध्येच बाहेर पडू. मग आम्ही दोघांनी मूव्ही बघण्यासाठी एक दिवस ठरवला. मी मूव्हीची तिकिटे बुक केली आणि आम्ही वेळेत मूव्ही बघण्यासाठी थिएटरमध्ये पोहोचलो सुद्धा. मी सोबत कोल्ड्रिंक्स आणि पॉपकॉर्न घेतले होते. आम्ही दोघांनी फुल मूव्ही एन्जॉय केली. आता मी एका संधीची वाट बघत होतो आणि ती मला मिळालीही. तर झालं असं की माझ्या सासूची तब्येत अचानकच खराब झाली. त्यामुळे माझी बायको एका आठवड्यासाठी तिच्या माहेरी निघून गेली. मग मी एकताला फोन केला आणि सांगितलं की तू मार्केटला जाण्याच्या वेळेत माझ्या घरी ये, माझी बायको माहेरी गेली आहे. तर एकता मला म्हणाली, मला तुमच्या घरी यायला खूप भीती वाटते, कोणाला समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. मी तिला म्हणालो, असं काहीच होणार नाही. मग एकता दुसऱ्याच दिवशी माझ्या घरी आली. तिने लाल कलरची साडी आणि काळ्या रंगाचा ब्लाऊज घातला होता. ती घरात येताच मला म्हणाली, तुमचं घर तर खूपच छान आहे. मग मी तिला म्हणालो, मी सुंदर नाही का? तर ती मला म्हणाली, तुम्ही सुंदर आहात म्हणून तर मला तुम्ही खूप आवडता. मी तिला म्हणालो, तू तर माझ्यासाठी जगातील सर्वात सुंदर स्त्री आहेस. तेव्हा ती खूप लाजली. मी तिला विचारलं, तू मला कधीपासून पसंत करतेस? तेव्हा ती मला म्हणाली, जेव्हा तुम्ही मला पहिल्यांदा घरी ड्रॉप केलं होतं. तिचं ते उत्तर ऐकून मी हैराणच झालो होतो. मग मी तिला विचारलं, कसं काय? तेव्हा ती जे काही बोलली ते ऐकून तर माझ्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. मग आम्ही एकमेकांसोबत थोडा वेळ घालवला. तो क्षण माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता आणि ती निघून गेली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी समजलं की एकताच्या नवऱ्याची दुसऱ्या शहरात बदली झाली आहे आणि आता ती हे गाव सोडून गेली आहे. तेव्हापासून मी एकताला खूप मिस करतो.